हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? आजचा वार आहे शनिवार. आज आहे 11 मे आणि आज आहे ट्विन्सचा बर्थडे, आर्या गौरांगचा बर्थडे, 9वा बर्थडे. तर इथे सेलिब्रेशन चालू आहे.
To you, happy birthday dear Arya Gaurang, happy birthday to you.
लावून टाकी लागलं.
केकवर लावायचं असते, हातात कसं घेणार?
अरे तू लाव असं हातात.
लाव. हे बघ काय होत.
थांब, फॅन घालव ना.
असू दे काय.
घालवू नका.
काय हलवू नका, ऐकत नाहीत अजिबात.
काय ते आत काय असतं?
कसं असतं काय माहित.
हे लावायला चाललं ना हळद.
अरे वा. Best best.
फुलभाजी.
नाही उडत केक, कुठं उडतंय? नाही उडत, क्लिअर आहे की हं. काय?
तर पाहिलं, ती जी फायर कॅन्डल होती, तर आम्हाला वाटलं केकवर उडेल आणि त्यामुळे ती नंतर लावली एका पीसवर केकच्या. आणि ते आपले ट्विन्स एकमेकांना केक भरवत आहेत मस्तपैकी. आणि आमचा ऋषी जो होता तो खास मुंबईवरून आला होता बर्थडेसाठी. तर मुंबईला असतो तो आणि आलेला होता बर्थडेसाठी. तर आर्याला क्ले गिफ्ट दिलेलं होतं आणि गौरांगला चेस, म्हणजे दोन्ही पण टॉयज दोन्हीसाठी, दोघांसाठी पण दिलेले आहेत. छान मस्त गिफ्ट भेटलं. पण पुढे काय गंमत झाली हे तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये म्हणजे सांगणार आहे. पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा वार आहे ॲक्च्युली म्हणजे मी एडिट करत आहे रविवारी, ते सातारला पोचल्यानंतर. आणि येता येता काय गंमत झाली हे तुम्हाला आता पुढे मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे कंटिन्यू शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि काय काय गंमत केली आहे गौरांग आणि आर्याने हे तुम्हाला पुढे समजेलच येता येता STमध्ये.
पाणी.
तुला केक प्रवासाने हे झालं असेल आहे की नाही? खाल्लं नाही.
चुरमुऱ्यावर प्यायचं नाही.
नको बाई मला.
नको.
बोलून खाया.
कशाला?
तिकडे बघा सगळे.
कशाला गेला?
माझं नको बाई घेऊन, मी आवरलं नाही का? आंघोळ पण नाही.
काय?
म्हणलं माझं घेऊन नको कुठं.
ते येणार.
बाबा, आपण आता ह्याला पुढे घेतलं, मग ह्याला मागे घेऊ शकतो का? नाही.
नाही, मागं नाही घ्यायचं.
उलटाला मागे घेऊ शकतो ना उलटाला?
हम्म.
आम्हाला नको नको तसंच. ह्याला घेऊ, ह्याला घेऊ.
गौरूला येतं की खेळायला? आरूला पण येतं है ना आरू?
येतं होय खेळायला?
तुला डाव आहे ना? अरे, एवढी कशी?
तर हे असं आपलं सिम्पल डेकोरेशन केलेलं होतं. एकदम सिम्पल बर्थडे झाला घरच्या घरी. तर हा दुसरा दिवस आहे रविवारचा आणि आम्ही निघाले आहोत सातारला सुट्टीसाठी माहेरी. बॅग अडकवली का?
हो. आणि द्यायचं मला बस.
तर हे येत आहेत आम्हाला सोडायला काशीवरती आणि तिथून मग आम्ही एसटीनं जाणार आहे.
बॅग कशी?
तर आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे खंडोबाला. खूप अगदी खूप म्हणजे खूपच गाड्या गर्दी होती ह्या बाजूला. तर काशेवरती आलेलो आहोत आणि गंमत काय झाली मी तुम्हाला आता सांगते <laughs> सविस्तर. तर इतकी म्हणजे एसटीला गर्दी, प्रचंड गर्दी आता सुट्ट्या असल्यामुळे. आणि आम्ही पण नेमका रविवारच गाठला. एक तर रविवारी तर गर्दी असतेच आणि त्यात सुट्ट्या म्हणजे खूपच गर्दी एसट्यांना. अगदी उभा राहून म्हणलं तरी लोक जातात, इतक्या धक्काबुक्की करत एसटीत चढतात. तर फायनली इथे काशीवरती आलेलो आहोत. आता बघूयात एसटी मिळते का.
म्हणजे मला
गाडी
चांगली आहे. तर जी हवी ती नाही आहे सातारची एसटी, पाटण वगैरे पण नाही आहे. पाटण सातारा सांगलीची वगैरे आहे.
गर्दी.
आणि काय गंमत झाली, एक एसटी आली बरं का आणि आम्ही निघालो. तर ही बघा, ही जी बॅग आहे ना गौरांकडे, या बॅगची काय गंमत झाली पुढे सांगते. तर ह्या एसटीत चढायला लागलो आम्ही आणि खूप गर्दी इतकी की उभा राहून जावं लागेल की काय असं म्हणलं. ठीक आहे, उभं राहून तर उभा राहून जाऊया. पण आम्ही परत उतरलो, ते म्हणले जेवायला थांबणार आहे.
तर ती गेली. आता ही दुसरी ST आली, पण ही दुसरी ती नव्हतीच, सातारची नव्हती, पाटणला जाणारी होती. यांना पण काम होतं, त्यामुळं ते निघालेले होते.
बसायचं तुम्ही, थांबा, चला.
त्यानंतर ही तिसरी ST आली आणि इथे सुद्धा चढणार, पण ते बोलले ही पण जेवायला थांबणार आहे, त्यामुळे पुन्हा खाली उतरलो. ही तरी आहे का?
हा सातारा, हा आहे सातारा.
थांब थांब पण ए गौरू, थांब.
ए, सगळं मोकळं आहे, मोकळं आहे, मोकळं आहे, मोकळं.
अरे, गरम होत आहे ते जेवायला थांबल्यावर किती गरम होत आहे.
असू द्या अगं, पूर्ण यायची नाही.
आणि ही सुद्धा ST सोडली आम्ही. त्यानंतर अजून एक ST आली. ती ST स्टँडपासनं थोडीशी बाहेर गेली की त्यांनी सगळ्यांना खाली उतरवलं. म्हणाले ह्या STमध्ये बिघाड आहे. आणि त्या नादात गौरांगनी जी त्याच्याकडे बॅग होती ती ठेवली त्याच STमध्ये, त्या बिघडलेल्या STमध्ये. आणि हे कधी लक्षात आलं? ह्या दुसऱ्या STमध्ये आम्ही बसल्यानंतर गौरांगच्या लक्षात आलं की ती बॅग माझ्याकडे होती, ती आई राहिली त्या बिघडलेल्या STमध्ये. आम्ही आलो पुढे. मग आता काय करायचं? मग माझं पटकन डोकं चाललं की आमच्या एक मॅडम आहेत, तर यादव मॅडम, तर त्यांना मी पटकन फोन केला. त्या काशीच्याच आहेत. मग म्हटलं बघा प्लीज तेवढं काय ॲडजस्ट होतं आहे का, कोणाला पाठवून जर होत असेल ॲडजस्ट, तर तिथे बिघडलेली ST आहे, तिथे आमची बॅग राहिलेली आहे. त्यात काय सामान होतं, तर ह्या दोघांचे ॲबॅकसचे बुक्स होते, अभ्यासासाठी आणलेले, नुकतेच ते घेतलेले होते नवीन. खेळ होता, म्हणजे जो काल सानू दिदीनं त्यांच्या दिलेला होता, चेस आणि क्ले वगैरे बड्डे गिफ्ट, आणि पाण्याची बॉटल, कंपास वगैरे, पेन, असं काय काय होतं त्यांचं दोघांचं फक्त सामान. तर त्या मॅडमनी पटकन 10-15 मिनटात एका मुलाला शेजारच्या पाठवलं आणि त्या STतनं मग बॅग घेतली. मी फोटो पाठवला, व्हिडिओ काढला होता, त्यामुळे बॅगेचा फोटो होता. मग तो त्यामुळे त्यांनी बॅग घेतली आणि आता त्यांच्याकडे ती बॅग आहे. आता परत कधी मी जाईन त्यावेळेला ती बॅग घेऊन पुन्हा आम्ही आमच्या घरी जाऊ. तर असा उद्योग झाला आहे आज. आणि बघा ही एकच बॅग आता आम्ही बरोबर घेऊन आलो, जी होती त्यांचा वेळ जावा म्हणून त्यांनी ते घेतलेलं होतं इकडे आल्यानंतर. पण असू दे, आता राहिली तर राहिली बॅग, पण मिळाली ही नशीब. तर बुक्स वगैरे होते, बाकी काही नाही म्हणून, नाहीतर एवढं काही नाही म्हणजे. पण सानूदीने पण काल नुकतंच गिफ्ट वगैरे दिलेलं होतं. आणि हे दोघं माझ्या पुढे येऊन बसलेत बघा इथे. आलो एकच बॅग घेऊन, येताना दोन होत्या, एक ठेवली एसटीतच.
विसरलं होय?
हो.
पण आईच्या ओळखीच्या एका टीचरांनी घेतली होती आता त्यांच्या घरी.
का?
आपण ती काय?